मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. श्री दत्त अवताराचा उगम आणि प्रवास अद्भुत आहे. तर तो प्रवास आणि जन्म आपण जाणून घेणार आहोत. तर जाणून घ्या अशी ही दत्ताची जन्मकथा. नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. श्री दत्ताची जन्मकथा जाणून घेण्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अत्रिमुनींची पत्नी अनुसुया ही अत्यंत पतिव्रता व स्वादी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत होती. तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथींचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करीत होती. वेळोवेळी आलेला पाहुणा अनुसयेच्या आश्रमातून कधीही उपाशी पोटी गेला नाही किंवा खाली हाताने गेला नाही. तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेव सुद्धा तिच्या पुढे शीतल होई, पवन तिच्या पुढे नम्र होई. एवढ्या तिच्या पतिव्रतेचा प्रभाव होता. पतीबद्दल तिच्या ठाई असलेल्या अनन्य भक्ती व लोकांबद्दल असलेले अत्यंतिक आदर यामुळे तिचे नाव स्वादी व पतिव्रता स्त्री म्हणून सर्वतोमुखी यायचे. ही वार्ता अर्थात नारद मुनींच्या सुद्धा कानावर पडली. त्यांनी ही वार्ता वैकुंठाला जाऊन ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या पत्नी सावित्री, लक्ष्मी आणि पार्वती यांना सांगितली. तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसुयेबद्दल मत्सर वाटू लागला. ही अनुसुया मानव व आपण देवी, तेव्हा या अनुसुयेचे वर्चस्व आपणावर उपयोगी नाही, तेव्हा हिचे सत्व हरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतीजवळ बोलून दाखविला. त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश संतप्त झाले आणि म्हणाले, ती पतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो, अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणाची रूपे घेतली. शुभ्र धोतर, अंगावर रेशमी उपरणे, यज्ञोपवीत आणि हातात कमंडलू अशा रूपात ते तिघे अत्रिमुनीच्या आश्रमात आले. भर दुपारच्या वेळ होती. अशा वेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसुयेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले.
त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले. त्यांना पाटावर बसवून जेवण वाढले. पण तिला अतिथी म्हणाले, आम्हास विवस्त्र होऊन अन्न वाढा. आसनी बैसता सत्वर, म्हणती क्षुधा लागली फार, नग्न होऊनी निर्धार, इच्छा भोजन देईजे. हे ऐकताच अनुसया चिंता करीत मनात म्हणाली, हे कोणी सामान्य साधू नाहीत, तर हे माझे सत्व पाहण्याकरिता आले असावे. यास जर विनमुख पाठविले तर माझ्या सत्वाची हानी होईल. माझे मन निर्मळ आहे, शिवाय माझ्या पतीचे ताप सामर्थ्य माझ्या मागे आहे, असा विचार करून अनुसुया तत्काळ घरात गेली. त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते. त्यास ही सारी कथा निवेदन केली. तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले, हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव व त्यांना इच्छा भोजन दे. हे जाणून या मानसी, तीर्थगंडी देई कांतेसी, गंगा पोक्षुनी तिघांसी भोजन देई जाणपा. तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्री हाती घेऊन अनुसया आश्रमाबाहेर आली. हातातील गंगोदक त्या तिघांवर उडविले. ते काय, त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तत्काळ बालक झाले. तेव्हा अनुसुयेने तत्काळ तिघांना त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्यांच्या अतिथींची इच्छा पूर्ण केली. कंचुकोसहित परिधान फेडूनी ठेवीन लागता क्षण, नग्न होऊनिया जाण बाळांजवळी बैसतसे. बाळे घेऊनी मांडेवरी स्तनी लावी जेव्हा सुंदरी, पान्हा फुटला ते अवसरी देखोनी सती आनंदे. तिघा अतिथींची बालके झाली. ती बालके रडू लागली. तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून अनुसयेने त्यांना यथेच्छ स्तनपान करविले. त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून थोपटून झोपविले. स्वर्गलोकात तीनही देवस्त्रिया आपल्या पतीची वाट पाहू लागल्या. तेव्हा नारद मुनी अत्रिमुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व घडलेली घटना सांगितली. त्या चिंताग्रस्त झाल्या. त्या तिघी अनुसयेकडे गेल्या. तिची त्यांनी करुणा भाकून झालेली सर्व कथा निवेदन केली व अनुसुयेची क्षमा मागितली. तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला. तेव्हा अत्रिमुनींनी पुन्हा गंगोदक देऊन ते त्या बालकांवर शिंपडण्यास सांगितले. तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसुया बाहेर आली.
त्या बालकांवर गंगोदक शिंपडले तेव्हा ती बालके पूर्ववत देवस्वरूप झाली. ब्रह्मा, विष्णू, महेश. इतक्यात मुनी बाहेर आले. त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला. विष्णू, शंकर, ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, हे अनुसूये, आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत. इच्छित वर माग. तेव्हा अनुसूयेने तिघे बालक ब्रह्मा, विष्णू आणि महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्रप्रमाणे राहू देत असा वर मागितला. तेव्हा तथास्तु असे म्हणून देव अंतर्धान पावले. मासा माझी मागेश्वर उत्तम महिना प्रिय कर, तीर्थी माझी तिथी थोर चतुर्दशी शुद्ध पै, वार बुधवार कृतिका नक्षत्र, ते दिन ब्रह्मा विष्णू त्रिनेत्र तिघे मिळोनी एकत्र शुद्ध सत्व निवडिले. त्रयमूर्तीचे सत्व मिळोन मूर्ती केली असे निर्माण, ठेविते झाले नामभिधान दत्तात्रेय अवधूत. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रेयाचा जन्म झाला. 3 शिरे, 6 हात आणि तेजस्वी अंगकांतीचे ते बालक पाहून सती अनुसूयेला अत्यानंद झाला. ती पतिव्रता स्त्री खरोखर धन्य होय. तेव्हापासून आजतागायत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाळी दत्तजयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा करण्यात येतो. दत्त जयंतीच्या निमित्त भरपूर सेवेकरी हे गुरुचरित्र पारायण करतात. या पारायणाचे फार महत्त्व आहे. दत्त जयंतीच्या दिवशी त्या पारायणाची सांगता करतात. दत्त जयंतीच्या अगोदर 7 दिवस अगोदर या पारायणाला सुरुवात करतात. त्याचे नेमधर्म पाळतात. ते संपूर्ण नेमधर्म या गुरुचरित्र पारायणाचा व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. गुरुचरित्र पारायणासाठी कोणते नेमधर्म पाळावे, काय खावे, काय खाऊ नये, गाईला कुत्र्याला काय खाऊ घालावे याची संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत.